मॉर्निंग मित्र हो, मी आलो आहे माझ्या गावी आणि आत्ता आहे मी माझ्या शेतामध्ये. माझ्या शेतामध्ये हे बघा, ही आहे आमची विहीर. हे एकदम पाणी फुल असतंय, उन्हाळ्यात पण मग खाली होत नाही आहे. बघू शकता कसं पाणी आहे विहिरीला, अजून तर पाऊस नाही झाला. हे आहे आमच्या शेतातील सीताफळाचे झाड आणि बघू शकता पूर्ण मशागत ही केली आहे. शेती पूर्ण काळी जी आहे आमची, आता उन्हाळी पूर्ण मशागत झाली आहे. आणि हे बघा, या साईडला नदी आहे. नदीच्या बाजूला मी पूर्ण एक विहिरीचं निघलेलं खपरेल टाकलंय. हे बघा, हा पक्षी सहसा जास्त करून गावाकडेच बघायला भेटतोय. हे आमच्या शेताला लागून आहे नदी, ज्यामध्ये बघू शकता तुम्ही पाणी आहे. बघा, नदी छोटी आहे पण ही नदी आहे ना उन्हाळ्यातही आटत नाही आहे. हे बघा, नदीचं पाणी आहे आणि नदी शेजारीच हे आहे आमचं एक बेलाचं झाड आणि त्याच्या खाली आहे आमचं एक महादेवाचं ठिकाण, जिथं आम्ही आल्यावर नेहमी नतमस्तक होतो. हे बघा, तुम्ही दर्शन घेऊ शकता. अतिशय जागृत स्थान असल्यासारखं आहे आमच्यासाठी. इथं दर्शन घेऊन गेलो म्हणजे आम्हाला पूर्ण ऊर्जा आणि आशीर्वाद मिळतात. आमचे शेतातील घर, त्यासमोर आहे चिकूचं झाड. हे बघा, हे आहे बदामाचं झाड, उन्हाळ्यात सावलीच राहते इथे. हे बघा, हौद बांधलाय पाण्यासाठी, आता सध्या पाणी नाही त्यात. हे पत्र्याचं शेड मारले बाजूला, काही वस्तू वगैरे ठेवण्यासाठी. शौचालय आहे, परंतु आता शेतात कोणी राहत नसल्यामुळे जास्त काही त्याची देखभाल होत नाही आहे. हे आमच्या शेतातील आहे पेरूची झाडं बघा. आणि हे आमची काळी कसदार जमीन, अतिशय काळसर जमीन आहे आमची.
हे बघा, पूर्ण मशागत झाली आहे जमिनीची. आता फक्त प्रतीक्षा आहे ती पावसाची आणि पेरणीची. तर वातावरण तर पावसाचं झालं आहे, लवकरच पेरणी होईल आता. तशी हळद लावण्याची मतलब हळद लावणं चालू केलं आहे. हे बघा, आमचे पाईप स्प्रिंकलरचे झाडाला उभे करून ठेवले. हे आंब्याचं झाड आहे आमचं, पलीकडेही आंब्याचं झाड आहे. सर्व असं व्यवस्थित आहे शेतामध्ये, पाईपलाईन वगैरे सगळं. तर आम्ही येत असतो एक एन्जॉय म्हणून आणि एक रिलॅक्स वाटतंय शेताकडे आलं तर. हे झाड बघा, लहानपणी मी लावलं होतं, आता खूप मोठं झालं आहे. तर मित्रांनो, माझे कन्स्ट्रक्शनचे व्हिडिओ तर तुम्हाला दाखवतच असलो, परंतु मी गावाकडं आमची शेती कशी आहे हा व्हिडिओ मुद्दाम टाकला आहे. तरी मला सांगा की कशी शेती आहे आमची आणि काय सुधारणा करता येतील का नवीन. तर चला, बाय बाय मित्रांनो.